शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीच्या आधुनिक अवजारांचा वापर वाढत चाललेला आहे आणि त्यासाठी जी ऊर्जा लागते त्या ऊर्जेची गरजसुद्धा वाढलेली आहे. आणि ही वाढती गरज भागवण्याच्या दृष्टीने सौर ऊर्जेचा वापर किती प्रभावी ठरू शकतो हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि त्यासाठी सौर ऊर्जा क्षेत्रातले तज्ज्ञ Gajanan Joshi यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार जोशी साहेब.
नमस्कार.
Gajanan Joshi या क्षेत्रात कार्यरत आहेत आणि विविध क्षेत्रांची संदर्भात त्यांना जाण आहे, तर आपण त्यांचे अनुभवही जाणून घेणार आहोत आणि सौर ऊर्जेचा वापर शेतीमध्ये कशा प्रकारे करता येईल याची सुद्धा सूत्र त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जोशी साहेब, सुरुवातीला असं सांगा की आपल्या देशात सौर ऊर्जा क्षेत्राची जी वाटचाल आहे ती वाटचाल आणि त्यासंबंधीचं धोरण नेमकं काय आहे?
असं आहे की सौर ऊर्जा ही अनादी अनंत काळापासून आपल्याकडे आहे. त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण उपयोग करतोय. फक्त तो उपयोग आपण करतोय याची जाणीव आपल्याला नव्हती. पण गेल्या काही दशकांच्या मध्ये जेव्हा आपल्या वातावरणामध्ये प्रचंड बदल होत गेले आणि त्याचे जेव्हा दुष्परिणाम जगामध्ये नुसत्या एका गावात नाही, एका देशात नाही, तर सगळ्या जगाने त्यांना भासायला लागले आणि त्याचे चटके बसायला लागले, त्यावेळेला लोकांना पुन्हा सौर ऊर्जेसारख्या या नवीकरण जी ऊर्जा आहे, ज्याला रिन्युएबल एनर्जी म्हणतो, त्याचा उपयोग करायचा असं लोकांनी ठरवलं.
हं.
भारताने 2010 साली सौर ऊर्जा निर्मितीचं धोरण आहे ते जाहीर केलं आणि 2010पासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 12-13 वर्ष झाली आपण ते काम करतोय.
हं.
हे काम करत असताना सुरुवातीला अगदीच जी काही टेक्नॉलॉजी अवेलेबल होती, जे काही तंत्रज्ञान अवेलेबल होतं त्याप्रमाणे आपण काम करत गेलो.
हं.
हे करत असताना तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठे मोठे बदल होत गेले, चांगले बदल होत गेले. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे मोठी झेप घेऊन आपण सौर ऊर्जेचे प्रकल्प लावले.
वाह!
हे करत असताना जे काही आधुनिक तंत्रज्ञान येत गेलं त्यामुळे आपण त्याच्यामध्ये आपली कार्यक्षमता वाढवत गेलो.
हं.
आणि ही कार्यक्षमता वाढवत असताना जशी तंत्रज्ञानामध्ये आधुनिकीकरण आहे त्याचा फायदा हा मुख्यत्वे करून आपले जे खर्च आहे तो खर्च कमी करण्यामध्ये आपल्याला सहज शक्य झालं आणि तो पैसा आपण अजूनही दुसऱ्या चांगल्या कामासाठी वापरू लागलो. आणि ही जी काही सौर ऊर्जा आहे आज प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये आणि देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोचवलेलं आहे. कुठल्या ना कुठल्या मार्गाने कोणी घराच्या छतावरती सौर ऊर्जा लावली आहे, कोणी आपल्या शेतामध्ये सौर ऊर्जा लावली आहे, किंवा कोणी शेतामध्ये जे पंपाचं पाणी आहे जे त्याच्या शेताला लागतं त्याच्यासाठी सौर ऊर्जा वापरली आहे, कोणी गाडीच्या टपावरती ते सौर ऊर्जा वापरलेली आहे. आजकाल तर इलेक्ट्रिकल व्हेकल त्याच्यासाठी चार्ज करण्यासाठी म्हणून सौर ऊर्जा वापरलेली आहे. आणि याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण सौर ऊर्जेचे प्रकल्प लावलेले आहेत, जेणेकरून कोळसा, तेल गॅस, वायू ह्यांचा सगळ्यांचा खप जो आहे, यांच्या सगळ्यांचा वापर आहे तो कमी होईल आणि त्याचा फायदा एन्व्हायरमेंटला होईल, आपल्या वातावरण सुधारण्यामध्ये होईल. हा आत्तापर्यंत आपण केलेला प्रवास आहे. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की सुरुवातीला आपण हे काम करत होतो त्यावेळेला युरोप, अमेरिका, चीन यांच्यावरती आपलं अवलंबित्व खूप मोठ्या प्रमाणात होतं. या मागच्या 12-13 वर्षामध्ये आपण ती पण एक मोठी झेप घेतलेली आहे की काही जे त्याला लागणारे जे उपकरणं आहेत त्यातला बराचसा भाग आज आपण भारतामध्ये बनवतोय आणि त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
हं.
त्याच्यामुळे भारताचं नाव आहे की भारत पण बनवू शकतो आणि भारतातल्या लोकांना त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळतो.
हं. आणि सुदैवाने आपल्या देशामध्ये सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, बहुतेक सर्व ठिकाणीच असं म्हणता येईल आणि त्याचा त्या दृष्टीने पुरेपूर वापरही आपल्याला करता येणं शक्य झालं आहे. म्हणजे तुम्ही ज्या धोरणाचा उल्लेख केलात त्या धोरणाचं हे फलित असंही म्हणता येईल आपल्याला. शेती क्षेत्र आपल्या देशामध्ये खूप मोठं आहे, तर कृषी क्षेत्रामध्ये याचा वापर कशा प्रकारे होतो आणि करता येऊ शकेल, म्हणजे आव्हानं कोणती आहेत आणि सद्यस्थिती काय आहे?
आता जेव्हा सुरुवातीला सौर ऊर्जेचं आपण पाऊल टाकलं, त्याच्यानंतर जो प्रवास सुरू झाला त्याच्यामध्ये शेती हा तसा थोडासा बाजूला राहिलेला मुद्दा होता.
हं. बरं.
पण पहिलं आपल्याला काय करायचं होतं तर सौर ऊर्जा प्रकल्प आपल्याला उभे करता येतात, ते छोट्यापासून मोठ्यापर्यंत आपण झेप मारली आणि ही झेप मारत असताना आपण हे पण मग हळूहळू बघायला लागलो की ही सौर ऊर्जा आपल्याला अजूनही कुठं वापरता येऊ शकते. मग त्याच्यामध्ये शेतीमध्ये शेतीला जे सिंचनासाठी पाणी लागतं तिथे जे पंप आहेत त्या पंपासाठी तुम्ही सौर ऊर्जेचा उपयोग करा. तुम्ही सौर ऊर्जेच्या तिथं जे काही तुमचे कोल्ड स्टोरेजेस आहेत, आज शेतकरी जेव्हा एखादं पीक काढतात काही जे काही त्यांचं जे क्रॉप्स आहेत त्यांना कोल्ड स्टोरेजमध्ये किंवा कंडिशन स्टोरेजमध्ये ठेवायचं, त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात वीज लागते.
हं.
आणि आपल्याकडे अजूनही बऱ्याच ठिकाणी जरी विजेच्या तारा पोचलेल्या आहेत पण रिलायबल अशी वीज तिथपर्यंत पोचलेली नाही, त्यामुळे बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना तो फार मोठा त्रास होतो.
हं.
तर सौर ऊर्जा तिथं आपल्याला करता येऊ शकते, पोचवता येऊ शकते. सूर्य हा एक असा आहे की जो कधीही कोणामध्ये भेदाभेद करत नाही, प्रत्येकाला तो सौर ऊर्जा देतो, सढळ हाताने देतो. ती त्या गावामध्ये पण आहे, त्या शेतीच्या शेतावरती पण आहे, शेतकऱ्याच्या घरावरती पण आहे, शेतकऱ्यांनी समजा काही छोटा व्यवसाय केला तिथं पण आहे. फक्त त्या सौर ऊर्जेचं आपल्याला रूपांतर आपल्या विजेमध्ये करायचं आहे. एक तर पंप जे सिंचनासाठी, कोल्ड स्टोरेज किंवा कंडिशन स्टोरेज, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फूड प्रोसेसिंग युनिट्स, ज्या अन्न प्रक्रिया ज्या काही तिथं जे काही तयार होतं तिथून जे काही फूड प्रोसेसिंग युनिट्स त्या बांधावरतीच जर टाकले तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा जो काही लॉजिस्टिक आहे, त्याची जे वाहतुकीचा जो खर्च आहे हा फार कमी होतो आणि लवकरात लवकर ते स्टोरेज केलं आणि लवकरात लवकर त्याच्यावर प्रोसेसिंग केलं तर त्याच्यामध्ये जे काही नाशवंत गोष्टी आहेत त्या नाश होण्याआधी आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो.
हं.
हे सगळे करण्यासाठी सौर ऊर्जा हे एक आपलं फार मोठं ताकद आहे आणि भारत हा त्या मानाने खूपच भाग्यशाली आहे की इथं खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे सौर ऊर्जा आहे. 365पैकी जवळजवळ 330 दिवस ही चांगल्या पद्धतीची ऊर्जा आपल्याकडे आहे.
वा, म्हणजे अगदी पेरणीपासून ते प्रक्रिया, साठवणूक आणि विक्रीपर्यंत शेतकऱ्यांना याचा फायदा घेता येऊ शकतो. पण मुख्यतः आपल्या शेतीमध्ये जी सौरऊर्जा वापरता येण्याजोगी करता येऊ शकते त्यासाठी जी यंत्रणा लागते किंवा जे आपण म्हणूया की वस्तू लागतात त्यासाठी, त्यांचा वापर कशा प्रकारे करता येतो आणि त्यामध्ये कोणती आव्हानं आहेत, त्यामध्ये अडचणी पण काही असू शकतात, त्या कोणत्या आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने?
आता कसं आहे की शेतकरी शेती करतायत पण तिथपर्यंत तुम्ही पोचत नाही किंवा आपलं लक्ष सारखं शहरं किंवा त्याच्यानंतरची शहरं किंवा त्याच्यानंतरची गावं इथपर्यंत आपण पोचतोय, कारण तिथं आपल्याला कमी वेळात पोचता येतं आणि तिथून आपल्याला सहजगत्या आपला बिझनेस करून पैसे घेता येतात. पण खरं जी गरज आहे ती ह्या खेडेगावात आहे. आपण जे म्हणतो की खेडी स्वयंपूर्ण व्हायला पाहिजेत, या खेडी स्वयंपूर्ण होण्यासाठी जी ऊर्जा लागते ती सौर ऊर्जा तिथं ऑलरेडी गेलेली आहे, पण त्याच्यावरती कुणी लक्ष नव्हतं दिलं. आज तिथं आव्हान एक जे मोठं आहे ते हे आहे की शेतकऱ्यांचे एवढे मोठे प्रॉब्लेम आहेत की ते बघतायत की कसं या शेतीतून बाहेर पडावं. हे दरवर्षाचं प्रॉब्लेम कोण दरवेळेला बघायचा, एक प्रकारचं त्यांच्यासमोरचं हे आहे. म्हणून मग शेतकरी काय करतात, आपली जमीन ती विकतात लोकांना, त्याच्यामध्ये सुपीक जमीन, चांगली जमीन देखील ते विकतात. ह्याच्यामुळे झालंय काय की आता जवळजवळ 60,000 मेगावॉट आपण उभे केले आहेत, त्याच्यासाठी 2,40,000 ही सुपीक जमीन, त्यातले सगळी सुपीक जमीन आहे अशी नाही, पण फार मोठ्या प्रमाणामध्ये सुपीक जमीन ही त्या सौर ऊर्जेच्या ते जे पॅनल्स आहेत त्याच्या खाली आहे आणि त्यामुळे तिथं शेती करता येत नाही. म्हणजे एका बाजूला शेतीसाठी काय करायचं हा एक प्रश्न आहे, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ही शेतीची जमीन जी आहे ती कशी वाचवायची की जेणेकरून सौर ऊर्जा पण होईल आणि शेती पण करता येईल. तर हा आज सगळ्यात मोठा आपल्यासमोरचा मुद्दा आहे.
तुमच्यासारखी ऊर्जा क्षेत्रातली जी मंडळी आहेत त्यांच्या पुढचं हे एक आव्हान असं म्हणता येईल.
अगदी खरं की हे आव्हान आहे की आपण शेतीच्या जमिनीचा शेतीसाठी पण उपयोग कसा करता येईल आणि तिथं सौर ऊर्जा कशी निर्माण करता येईल. आत्तापर्यंत जे आपण लावलंय त्याच्यामध्ये एकदा त्या जमिनीवर सौर ऊर्जेचे पॅनल लावले की तिथं शेती नाही.
अडचणी त्याच्यामध्ये काय येतात आणि आता आधुनिक तंत्रज्ञानाने त्याच्यावरती कशी मात करता येऊ शकेल?
हो, आता जेव्हा तुम्ही बघितलं असेल की मोठे मोठे जमिनीवरती लागलेले प्रोजेक्ट तुम्ही बघता, त्यावेळेला ते दक्षिण दिशेला, कारण आपण उत्तर गोलार्धात आहोत, हा, आणि असे थोडे जमिनीला कोन करून ते लावलेले असतात.
आणि कलत्या स्वरूपात असतात.
त्याच्या खाली आहे ही सगळी सावली असते आणि हे असं सगळं मोठं जो काही ते शेतीचा आवार आहे ते सगळं त्याच्या इफेक्ट खाली आहे, म्हणजे या सौर पॅनेलच्या इफेक्ट खाली, तिथं तुम्हाला शेती करता येत नाही.
म्हणजे ती जमीन थोडक्यात मोकळी राहते, रिकामी राहते.
जरी ती रिकामी राहते, फक्त तिथं सौर ऊर्जा. आणि सौर ऊर्जेचे जे एकदा प्रकल्प लावला की तो 25 ते 30 वर्षाचं त्याचं आयुष्य आहे, म्हणजे 25 ते 30 वर्ष त्या जमिनीवरती तुम्ही शेती करू शकत नाही. मग अशी जर का शेतीची जमीन जर जात गेली तर उद्या आपलं लक्ष आहे 500 गिगावॉट, म्हणजे 5 लाख मेगावॉट. 5 लाख मेगावॉट म्हणजे लक्षात घ्या जवळजवळ 20 लाख एकर जमीन जर अशा तऱ्हेनं वापरली तर ती जमीन शेतीपासून दूर जाणार आहे. उद्या आपल्यासाठी मोठं सोशल प्रॉब्लेम उभं राहणार आहे, खेडेगावासाठी मोठा एक वेगळा प्रश्न उभा राहणार आहे, खेड्यामधून जास्तीत जास्त लोक शहरामध्ये येणार हा एक प्रॉब्लेम राहणार आहे. आणि सगळ्यात जो महत्त्वाचा मुद्दा आहे की बेरोजगारी आहे आणि आपलं जे अन्न सुरक्षा जे आहे त्याच्यासाठी एक मोठं आव्हान आहे. आणि हा फक्त भारताचा विषय नाही आहे, हा सगळ्या देशांच्या मधला हा विषय आहे की ही कशी जमीन वाचवायची की जिथं सौर ऊर्जा पण लागेल आणि तीसुद्धा तेवढ्याच कार्यक्षमतेनं काम करेल आणि शेती पण त्याच पद्धतीनं चांगल्या क्षमतेनं काम करेल.
मग यासाठी काय उपाय आहे?
हां, मग आता ह्याच्यामध्ये लोकांनी प्रयत्न केलेत, लोकांनी त्याच्यावरती म्हणजे संशोधनं केलीत. मग काही लोकांनी त्याच्यामध्ये एक उपाय असा केला की ही जे आपण जमिनीशी कोन करून जे सोलर पॅनल लावतो ती तशीच लावायची, म्हणजे जरा उंचीवरती घेऊन लावायची, जेणेकरून खाली थोडी जागा मिळेल काम करायला.
अच्छा.
पण तरी देखील जी तुम्ही पारंपरिक तिथं जी शेती करता, ट्रॅडिशनल शेती करता, एखाद्या भागामध्ये तुम्ही गव्हाची शेती करताय, एखाद्या भागामध्ये तुम्ही कडधान्याची शेती करताय, एखाद्या भागात तुम्ही अजून कसली शेती करताय, ती जी ट्रॅडिशनल शेती आहे ती कदाचित मग तुम्हाला असं ते उंचीवरती घेतल्यानंतर एका प्रमाणामध्ये शेती करता येईल, पण तुमची ट्रॅडिशनल शेती तुम्हाला करता येईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नुकत्याच झालेल्या एका दिल्लीतल्या कॉन्फरन्समध्ये एक शेतकरी, त्यांनी खूप आधुनिक काम केलेलं आहे, तो म्हणाला की तुम्ही हे करताय पण तुम्ही आम्हाला शेतीचं जे आमचं उत्पादन आहे, ते जी पिकं आहेत ती पिकंच तुम्ही आम्हाला चेंज करायला लावताय. मी शेतकरी आहे, ट्रॅडिशनली घेतोय पिकं, ती मला घेऊन द्यात आणि त्याच्यासाठी मला तुम्ही तंत्रज्ञान असं द्या सोलरचं, सौर ऊर्जेचं, की जेणेकरून मी माझं रेग्युलर जी शेती आहे ती करेन. मग आता ह्याच्यामध्ये ही एक झाली, मी सांगितलं की उंचीवरती लावायचं, हा एक प्रकार. दुसरा प्रकार जो आहे ती पण टेक्नॉलॉजी युरोपमध्ये डेव्हलप झालेली आहे की तिथं सौर ऊर्जेची पॅनल्स ही अशी उभी लावली जातात.
बरं.
आणि उभी लावून मी मगाशी जसं म्हटलं की कोनामध्ये जमिनीशी कोन करून जी लावतात ती दक्षिण दिशेकडे तोंड करून लावतात.
म्हणजे आपल्या देशात जी उन्हाची स्थिती असते, सूर्यप्रकाश.
आपला जो सूर्याचा जो पाथ आहे, जो रूट आहे, जो मार्ग आहे, तो पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो, पण तो साऊथ मार्गे जातो, म्हणजे दक्षिण मार्गे जातो.
हं. हं.
म्हणून आपण ते दक्षिण मार्गे असं ते एक कोन करून जमिनीशी ते लावतो.
हं.
ही जी काही टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे हे जे नवीन तंत्रज्ञान आहे, ह्याला म्हणतात व्हर्टिकल सोलर.
हं. बरं.
म्हणजे ह्याच्यामध्ये जमिनीशी अँगल आहे, पण तो जमिनीशी 90 कोनाचा अँगल आहे, म्हणजे अशी उभी भिंतीसारखी.
हं.
आणि ही जे काही सौर ऊर्जेची पॅनल आहेत ही बायफेशियल म्हणतात त्याला, दोन्ही बाजूनी तुम्ही वीज निर्माण करू शकता.
बरं.
आणि हे जे सोलर जे पॅनल आहेत, हे जे सौर ऊर्जेचे पॅनल आहेत, ह्याची एक बाजू पूर्वेकडे, एक बाजू पश्चिमेकडे. त्यामुळे दुपारी 12-1 वाजेपर्यंत ते पूर्वेकडची बाजू वीज देते, इकडं पश्चिमेकडे सूर्य कलला की ती पश्चिम बाजू त्याला देते.
हं, हं.
ही एक दुसरी टेक्नॉलॉजी आहे. ह्याच्यामध्ये काय आहे की तुम्ही एक भिंत उभी केलीत, अशी आणखी एक भिंत उभी केलीत आणि त्या दोन्हीमध्ये तुम्ही जागा ठेवलीत.
हं.
ती जागा 8 मीटर 10 मीटर किती असेल, आणि ती जी जमीन आहे मधली ती पूर्ण आकाशापर्यंत म्हणजे खुली आहे.
ते हां, शेतीसाठी वापर करता येऊ शकतो.
त्यामुळे तिथं सूर्यप्रकाश पण येईल, पावसाचं पाणी पण येईल आणि हे तुम्ही तिथं वापरू शकता.
हं.
आणि हे जे काही तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानामध्ये आणखी एक महत्त्वाचा पार्ट आहे, तो म्हणजे हे उभे असल्यामुळे त्याच्यावरती जे धुळीचे कण आहेत ते त्याच्यावरती राहत नाही, कारण ते सगळे सरकून खाली येतात.
हं.
असं तिरकं लावल्यामुळे काही प्रमाणात तरी ते त्याच्यावरती चिकटलेले राहतील, पण याच्यामध्ये खाली पडतात. आणखी एक महत्त्वाचा पार्ट आहे, फार खर्च फार कमी आहे.
म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टीने पण ते उपयोगी. हं.
आणखी एक महत्त्वाचा पार्ट आहे की तुम्ही जेव्हा केव्हा तुम्ही ते पाण्याने धुवाल, ही अशी उभी असलेली पॅन, ते खाली पाणी पडणार, पण तिथं तुम्ही शेती करत असल्यामुळे ते पाणी परत तुम्ही तुमच्या शेतीसाठी वापरू शकता.
वाह! हं.
जे अँगल करून किंवा कोन करून लावलेल्यामध्ये शेतीच करत नसल्यामुळे ते पाणी तसं फुकट जातं.
हं.
म्हणजे एका दृष्टीने शाश्वत जे आपण प्रगती म्हणतो किंवा शाश्वत गोष्टी करायच्या, त्याच्यासाठी ही एक टेक्नॉलॉजी शेतीला पण फायदेशीर आहे.
हं.
शेतीची जमीन शेतकऱ्याची राहू शकते, शेतकऱ्याला बऱ्याच गोष्टी ह्याच्यातून आणखीन काही इन्कम मिळू शकतं आणि तो ती शेती करू शकतो. शेतकऱ्याला असे जे सौर ऊर्जा प्रकल्प आहेत त्याच्यातून त्याला वीज मिळू शकते. समजा त्यांनी तिथं कोल्ड स्टोरेजचं काम करायचं ठरवलं, त्याच्यासाठी वीज मिळू शकते. आणि समजा तुम्ही काही प्रक्रियेचे उद्योग सुरू केले, अन्न प्रक्रिया, पिकांच्या वरती प्रक्रिया, त्याच्यासाठी पण उपयोग होऊ शकतो. अशा तऱ्हेची तंत्रज्ञान आज भारतामध्ये उपलब्ध होत आहे.
वाह! म्हणजे सौरऊर्जा क्षेत्रामध्ये जे संशोधन झालेलं आहे, त्याचा फायदा शेतीसाठी अशा प्रकारे होऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये हा विचारसुद्धा त्यांनी केलेला आहे, हे महत्त्वाचं आहे.
हो,
पण याचं अर्थकारण पण थोडंसं सांगा ना, म्हणजे यासाठी खर्च किती येऊ शकतो?
सांगतो सांगतो सांगतो. कारण 2010 साली आपण सौर ऊर्जेचं धोरण स्वीकारलं, त्यावेळेला जर का आपण खर्च बघितला, तो जर का 1 मेगावॉट जमिनीवरच्या प्रोजेक्टला जर बघितलं तर जवळजवळ 8 ते 9 कोटी रुपये त्यावेळेला लागायचे.
हं.
प्रचंड मोठा खर्च होता आणि त्यामुळे लोकांना तिकडं जायलाच लोक धजावत नव्हते, फार थोडी लोकं जायचे, त्यामुळे फार थोडेच प्रोजेक्ट त्यावेळेला लागायचे.
हं.
पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे सौर ऊर्जेचे जे कॉम्पोनंट्स आपण म्हणतो त्याच्यामध्ये सौर ऊर्जा पॅनेल आहे, सोलर इन्व्हर्टर आहे आणि बाकीच्या गोष्टी आहेत.
हं.
तर ह्याच्यामध्ये खूप सुधारणा होत गेल्या, खूप डेव्हलपमेंट्स होत गेल्या, त्यामुळे त्याची कॉस्ट कमी झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं प्रोडक्शन सुरू झालं. म्हणजे आधी समजा एक 10 युनिट बनत होते तर आता जवळजवळ 1000 युनिट बनत आहेत.
वाह!
त्यामुळे स्केलचा जो एक फायदा असतो ते खर्च कमी झाला. आजच्या घटकेला जर तुम्ही बघितलं तर साधारण 3.5 कोटी ते 4.5 कोटी, म्हणजे कुठं 9 कोटी खर्च होता आणि कुठं आता 3.5 ते 4.5 कोटी हा झाला एक पार्ट.
हं.
आणखी एक महत्त्वाचं म्हणजे इंजिनिअरिंग, म्हणजे जे अभियांत्रिकी जे ज्ञान आहे त्याच्यामध्ये लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च केला आणि जे आपण लोखंडी जे स्ट्रक्चर उभे करतो, सांगाडे उभे करतो ज्याच्यावरती हे, त्या काळामध्ये 2010मध्ये आपण 80 टन एका मेगावॉटसाठी वापरायचो.
हं.
आज आपण जवळजवळ 25 टनापर्यंत आलो. म्हणजे ती एक मोठ्या प्रमाणामध्ये आपला खर्च त्याच्यामध्ये कमी झाला.
हं.
तसाच आधी आपण फक्त 5 मेगावॉट, 10 मेगावॉट असे लावत होतो, आता आपण 100 मेगावॉट, 500 मेगावॉट, 1000 मेगावॉट एका ठिकाणी लावतोय.
हं.
त्यामुळे ऑपरेशन आणि मेंटेनन्स, एकदा प्रकल्प संपल्यानंतरचा जो खर्च आहे तो पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. त्यामुळे तिथून जी वीज तयार होणारी जी वीज आहे ती पण आता आपल्याला खूप स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहे. बँका ज्या आहेत, ज्या लोन देतात, ऋण देतात, त्यांना पण आधी ह्याची तेवढी जाणीव नव्हती. त्यांना ह्याच्यामध्ये मोठी मोठी काहीतरी रिस्क वाटायची, धोका वाटायचा. आता त्यांना पण लक्षात आलं की नाही, भारत आणि भारतातली लोकं ह्याच्यामध्ये चांगलं काम करतायत, त्यामुळे तो एक खर्च कमी झाला. आधी आपण बाहेरून आयात करायचो, त्यामुळे आयातीवरचा खर्च खूप मोठा होता.
हं.
आता भारतामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेचे जे पॅनल्स आहेत ते आपण बनवतोय आणि ह्याच्यासाठी आपल्या इथल्या लोकांना हाताला काम मिळतंय, आपल्या इकडचे जे कारखानदार आहेत त्यांना याच्यामध्ये प्रोत्साहन मिळतंय, त्यामुळे भारतामध्येच तयार होतंय.
हं.
त्यामुळे बाहेरून जो आयातीचा खर्च आहे तो इथं एक मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाला. याचं एक छोटं उदाहरण सांगतो की चीनवरून जे आपलं माल यायचा त्यावेळेला 40 फूट कंटेनर त्याचा फक्त आणण्याचा खर्च $900 होता.
हं. हो.
तो करोनाच्या काळामध्ये जवळजवळ 9,000 ते $11,000 झाला. एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा खर्च वाढला होता. पण भारतामध्येच आता उत्पादन होत असल्यामुळे अर्थात आपल्याला खूप मोठी अजूनही झेप घ्यायची आहे, आपण फार छोट्या प्रमाणात करतोय, पण तरी देखील ही सुरुवात झालेली आहे आणि ती चांगल्या पद्धतीनं झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे तो जो खर्च आहे तो वाचून आपल्याला काही चांगल्या किमतीमध्ये हे सगळे गोष्टी मिळत आहेत. आधी आपल्याकडे ह्याचे जे काय अनुभव आहे तो नव्हता, आपल्याला बाहेरून सगळा अनुभव आणायला. आता आपली लोकं अनुभवी झालेली आहेत, त्यामुळे आपल्याकडच्या लोकांना पण काम मिळतंय आणि त्यामुळे आपला खर्च पण कमी होतो.
वाह! म्हणजे हे जे सौर ऊर्जा तंत्रज्ञान आहे, हे शेतकरी स्नेही होत चाललेलं आहे असं म्हणता येईल आपल्याला, नाही का?
अगदीच त्यांच्याकडे सूर्य येत होता पण त्यांना हे माहीत नव्हतं की आपण हे कसं वापरायचं.
हं.
तो सूर्य त्यांचा मित्र आहे.
वाह! मगाशी तुम्ही एक उल्लेख केलात, की खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजेत किंवा होत आहेत. तर त्या संदर्भात एक प्रश्न जाता जाता विचारावासा वाटतो, की जसं शेतीसाठी म्हणजे जमिनीसाठी हे तंत्रज्ञान उपयोगी आहे, तसं खेड्यांच्या किंवा गावाच्या विकासासाठी हे कितपत वापरता येईल आणि असा एक प्रकल्प तुम्ही स्वतः केला होतात मध्यंतरी, तर तो अनुभव जरा आम्हाला सांगा.
जरूर. आता खेड्यांच्याकडे जा, खेडी स्वयंपूर्ण करा, हा गांधींचा विचार. आपण काही काळासाठी मध्ये आपल्या बोलण्यामध्ये असायचं, पण आपलं लक्ष जास्त करून शहरं आणि शहरांच्या आजूबाजूचं असायचं. पण करोनाने आपले डोळे उघडले आणि लोकांना समजलं की तुम्ही कुठंही राहू शकता पण काम करू शकता. मग लोक म्हणाले आम्ही खेडेगावात जातो. मग ते खेडेगावात गेले आणि खेडेगावामध्ये सुद्धा आता बऱ्यापैकी वीज पोचलेली आहे, त्यामुळे तिथून पण लोक काम करायला लागले. पण त्यांना लक्षात आलं की खेडेगावामधली जी वीज आहे ती कंटिन्युअस नाही आहे, ती रिलायबल नाही आहे.
अनेक अडचणी त्यामध्ये येऊ शकतात.
मग ही जी सौर ऊर्जा आहे ही तिथं त्यांना सलग वीज देऊ शकते, चांगल्या प्रतीची वीज देऊ शकते.
हं.
त्यामुळे तिथं जर ह्या गोष्टी केल्या तर लोक इथं न येता, शहरामध्ये येऊन लोड न करता, शहरामध्ये येऊन कसंही न राहता तिकडं ते चांगल्या पद्धतीनं राहू शकतात. हा एक भाग. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, खेडेगावातल्या मुली एका विशिष्ट नंतर शिकत नाही, कारण त्यांना तिथली लोकं बाहेरच्या गावी शिकायला पाठवत नाहीत. काही असेल कारण, सुरक्षेचं कारण असेल, काही असेल. आज इंटरनेट पोचलेलं आहे, आज ऑनलाईनवरती शिक्षण चालू आहे. तिथं जर तुम्ही सौर ऊर्जा दिलीत आणि ह्या जर मुली शिकल्या तर मुलींचं शिक्षणाला फार मोठा ह्याच्यामध्ये हातभार लागणार आहे.
वाह! खरं आहे.
तसंच खेडेगावामध्ये तुम्हाला विजेचा वापर करून काही ज्या आपल्या मेडिकल लॅबोरेटरीज आहेत त्या मेडिकल लॅबोरेटरीज तुम्ही तिथं चालू करू शकता, जेणेकरून जे काही प्रिलिमिनरी, जे काही प्राथमिक टेस्ट आहेत त्या गोष्टी तिथं होऊ शकतात आणि ह्या काही प्रकारे तुम्ही ते काम करू शकता. आता आणखी एक आपत्ती, एक करोना ही एक आपत्ती, त्यांनी आपले डोळे उघडले. तसं रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं, निसर्ग. आणि ते म्हणजे कसं की मेमध्ये करोनाचं डिक्लेअर झालं आणि जूनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये हे वादळ आलं.
हो.
हे वादळ आल्यानंतर हे वादळ एवढं प्रचंड होतं की सगळे जे काही विजेचे जे काही नेटवर्क, सगळ्या तारा, पोल, हे ते सगळं ट्रान्सफॉर्मर सगळं उखडून गेलं.
हं.
आता उखडून गेल्यानंतर पहिल्यांदा कुठं आपलं लक्ष जातं तर शहरामध्ये किंवा मोठ्या गावांच्यामध्ये. मग तिथं आम्ही चौकशी केली रायगड जिल्ह्यामध्ये, तिथले जे अधिकारी आहेत ते म्हणाले कमीत कमी 2 ते 3 महिने लागतील छोट्या गावांच्यामध्ये, आदिवासी पाड्यांच्यामध्ये वीज पोचायला.
हं.
मग मी आणि आमचे काही मित्र कॉलेजचे आम्ही ठरवलं की चला आपण काहीतरी करूया असं की जेणेकरून हा जो शेवटचा जो आहे घटक, आपल्या समाजातला शेवटचा जो घटक आहे त्याला कसं सगळ्यांच्या आधी वीज देता येईल.
घटक. वा.
आणि 2 तारखेला आलेलं वादळ आम्ही 26 तारखेला एक छोटं गाव आहे कार्ले म्हणून श्रीवर्धन तालुक्यामध्ये, तिथं 30 घरं होती आणि आमचं बजेट त्याला बरोबर जुळत होतं. आम्ही त्या 30 घरांच्या वरती सोलर होम लाईटिंग सिस्टीम लावली.
वा.
26 तारखेला आम्ही तिथं गेलो, 28 तारखेपर्यंत आम्ही सगळ्या घरावरती लावलं. त्याचा विशेष फायदा असा झाला की ते छोटी गावं आहेत, पाड्यात राहतात, दुर्गम भागात आहेत, त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये साप, विंचू, बाकी पशु यांचा खूप मोठा त्रास होता. वीज पुरवल्यामुळे त्यांचा तो एक सुरक्षेचा भाग झाला. त्यांना आम्ही एक मोबाईल चार्जिंग पॉईंट दिला. त्यामुळे बाहेरच्या जगाबरोबर त्यांचा जो काही संवाद होता, त्यांचे नातेवाईक कुठे कुठे होते, त्यांना फार मोठी चिंता होती की ह्यांचं काय झालंय, ह्यांना त्यांची चिंता होती.
हं.
मोबाईल चार्जिंग पॉईंट दिला, त्याच्यावरून म्हणजे मोबाईलवरती ते बोलू शकले.
हं.
आणि ह्याच्यातला एक रोजंदारीबद्दल मुद्दा सांगतो, ही जी सगळी 30 घरं होती, ही सगळी सिस्टीम आम्ही त्याच्या बाजूच्या गावातल्या 2 इलेक्ट्रिशियनना त्यांना आम्ही याचं प्रशिक्षण दिलं.
वा. त्यांना रोजगार मिळाला.
आमचं काम करता करता पूर्ण 30 जी घरांच्या वरचं त्यांनी लावलं. आणि आता तिथं जर काही त्रास झाला, काही मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला, काही आलं, ही लोकं काम करतात आणि हा एक त्यांच्यासाठी एक रेग्युलर रोजगाराचा एक त्यांना संधी मिळाली, स्रोत मिळाला.
स्रोत मिळालेला आहे. वा. जोशी साहेब, एकंदरीत शेतीचा विकास किंवा ग्रामीण भागाचा विकास यासाठी ही सौरऊर्जा चालना देण्याच्या दृष्टीने किती उपयोगी आहे हे तुमच्या या मुलाखतीतून आम्हाला लक्षात आलं. तुम्ही या ठिकाणी आलात आणि ही उपयुक्त माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिलीत त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांतर्फे आणि आकाशवाणीतर्फे आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
आणि मी पण खास आभार याच्यासाठी मानतो की आकाशवाणीसारखी संस्था यांच्या थ्रू हे जर लोकांच्यापर्यंत गेलं तर आज देखील खेडेगावामध्ये आकाशवाणी मोठ्या प्रमाणात ऐकली जाते. हे एक फार मोठं साधन आहे लोकांच्यापर्यंत, माध्यम आहे लोकांच्यापर्यंत जाण्याचं. त्यामुळे मला बोलवलं आणि याबद्दल मला माझे विचार मांडता आले, माझा अनुभव मांडता आला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.